नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
स्वर्गीय अशोकराव पाटील तात्या यांचा स्मृतिदिन विविध उपक्रमांनी साजरा. कोडोली विभाग शिक्षण संघाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय अशोकराव शंकरराव पाटील तात्या यांचा चौथा स्मृतिदिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी प्रतिमा पूजन व पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कोडोली विभाग शिक्षण संघाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील यांच्या हस्ते व सर्व विश्वस्त मंडळ व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत आदरांजली वाहून स्मृतिदिन साजरा करण्यात आला. स्वर्गीय अशोकराव पाटील तात्या फाउंडेशन व वैभव लक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यावेळी 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्याचबरोबर अशोकराव पाटील तात्या फाउंडेशन व लायन्स I hospital यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. कोडोली परिसरातील नागरिकांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला. त्यानंतर शाळेच्या परिसरात विविध प्रजातीच्या रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला कोडोली विभाग शिक्षण संघाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील भैया, उपाध्यक्ष सुलेमान मुल्ला, सचिव प्रमोदराव कोरे, विठ्ठल पाटील, डॉक्टर नागनाथ डोईजड, सूर्यकांत पाटील, अमर पाटील, सुरेश पाटील, जितेंद्र चव्हाण, रवींद्र इंगवले, प्राचार्य MB Borge, उपप्राचार्य BB Jadhav, Vasant Patil, सौ स्वाती पाटील व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.